नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. एक मुद्दा मोठ्या प्रमाणावर चर्चेला येतो आहे आणि तो मुद्दा म्हणजे कोल्हापूरच्या गादीचा सन्मान ठेवला पाहिजे. मोदी किंवा भाजप किंवा देवेंद्र फडणवीस कोल्हापूरच्या गादीचा अवमान करतायत असं सातत्यानं रोज सकाळी प्रातर्विधीला येणारे रडत राऊत बोलत राहतात. आता खरं तर छत्रपतींच्या वारशाचा सन्मान ठेवला पाहिजे, तो महाराष्ट्रात सर्वांनीच ठेवला पाहिजे. भाजप काय, शिवसेना काय, राष्ट्रवादी काय, राशप काय, उबाठा काय, या सगळ्यांनी छत्रपतींच्या गादीचा सन्मान ठेवला पाहिजे. काँग्रेसनी कोल्हापुरात छत्रपती भोसलेंना तिकीट देऊन कोल्हापूरच्या गादीचा सन्मान ठेवला आहे असं डंगडंग आवई पिटवत सुद्धा लोक बोलत राहतात. जर छत्रपतींच्या गादीचा सन्मान ठेवायचा असेल तर तो दोन्ही छत्रपतींच्या गादीचा सन्मान ठेवायला हवा. जसा कोल्हापूरच्या छत्रपतींचा सन्मान आहे तसा सातारच्या छत्रपतींचा सुद्धा सन्मानच आहे. कोल्हापूरची छत्रपतीची गादी ही राजारामांच्या वंशजांची आहे, तर सातारची गादी ही छत्रपती संभाजी महाराजांच्या वंशजांची आहे. दोन्ही अर्थाने छत्रपती शिवरायांच्या दोन पुत्रांच्या गादींचा हा विस्तार, हा वंशविस्तार महाराष्ट्रासाठी नेहमी सन्मानजनक असायला हवा. म्हणजे Sanjay Raut म्हणतात त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, अमित शहा कोल्हापुरात छत्रपतींच्या विरोधात प्रचार करतायत म्हणून छत्रपतींच्या गादीचा अवमान असेल तर शरद पवार, उद्धव ठाकरे, Sanjay Raut हे साताऱ्यात जाऊन उदयनराजेंच्या विरोधात प्रचार करतायत, हा छत्रपतींचा सन्मान असेल का? सोपं गणित आहे ना, खूप सोपं गणित आहे. जर सन्मान ठेवायचाच आहे तर दोन्ही गाद्यांचा दोन्हीही पक्षाच्या वतीने ठेवायला हवा. म्हणजे भाजपच्या बाजूनी जातील ते छत्रपती छत्रपतींचे ओरिजिनल वंशज नाहीत आणि काँग्रेसच्या बाजूनी जाणारे छत्रपती मात्र ओरिजिनल वंशज आहेत, असा नवा शोध कसा काय लावू शकतो आपण? अहो, दोन्ही छत्रपती अस्सल बावन्न कशी सोनं आहेत, दोन्ही छत्रपतींच्या गादीचा सन्मान ठेवायला हवाच. बरं, छत्रपतींच्या गादीचा सन्मान ठेवण्याची भाषा Sanjay Raut करतायत याचं मला आश्चर्य वाटतंय. छत्रपतींच्या वारसांनी, छत्रपतींच्या मावळ्यांनी Sanjay राऊतांची या आधीची विधानं ऐकलीत का? ऐकलीत का? म्हणजे हे सोडून द्या, उदयनराजेंच्या विषयात बोललेलं सोडून द्या. उदयनराजेंनी शिवसेनेची स्थापना करताना छत्रपतींच्या वारशांची परवानगी घेतली होती का असा प्रश्न जेव्हा उद्धव ठाकरेंना विचारला होता तेव्हा लोकमत या दैनिकाच्या कार्यक्रमात Sanjay राऊतांनी ते छत्रपती असल्याचे पुरावे द्यावेत असं विधान केलं होतं. खोटं वाटत असेल, वारंवार ऐकवलंय, पुन्हा ऐकवतो.
म्हणाले की शिवसेनेनं शिवसेना हे नाव ठेवताना वंशजांना विचारलं नव्हतं असं देखील ते बोलले.
नाही, त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे. नाही, त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे.
ते बोलले.
नाही, त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे.
ते बोलले.
ऐकलत ना? मग Sanjay Raut हे कुठल्या तोंडाने छत्रपतींचा सन्मान ठेवण्याची भाषा करतायत? अरे अपमान करणारे तुम्ही, सातत्यानं अपमान करणारे तुम्ही. आठवताय मागची राज्यसभेची झालेली निवडणूक? या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये काय दावा केला गेला होता? राज्यसभेच्या निवडणुकीत सोल कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी महाराज यांना उमेदवारी द्यावी म्हणून ते सगळ्या पक्षाकडे जात असताना अपक्ष म्हणून पाठिंबा द्यावा अशी मागणी करत असताना या संजय राऊतांनी त्यांच्या शिवसेनेने छत्रपती संभाजींना शिवबंधन घालून घेण्याची, शिवगंधनच होतं खरं तर ते, अट टाकलेली होती. अ शिवबंधन बांधून उमेदवारी घ्यायला तयार झाले नाहीत म्हणून कोल्हापुरातल्या आपल्या एका सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी देऊन, कोल्हापुरातल्याच कोल्हापुरातल्याच आपल्या एका सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी देऊन कुठला सन्मान ठेवला होता संजय राऊतांनी छत्रपतींच्या गादीचा? कोणता सन्मान ठेवला होता? म्हणजे तुम्ही कोल्हापुरातल्या छत्रपतींना तिकीट देणार नाहीत, पण कोल्हापुरातल्या आमच्या तुमच्याच सामान्य शिवसैनिकाला उमेदवारी देऊन तुमच्यापेक्षा आमचा शिवसैनिक भारी हे त्यांनी दाखवून दिलं होतं. मग कोणत्या तोंडाने सन्मानाची भाषा करताय? आणि राहिला भाजपनी सन्मान देण्याचा, राहिला भाजपनी सन्मान देण्याचा प्रश्न सांगतो. दोन प्रसंग सांगतो, एक नाही दोन प्रसंग सांगतो. एक, रायगड किल्ले संवर्धन समितीचं अध्यक्षपद कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी यांना बहाल केलेलं होतं. आहे रायगडाच्या जे प्राधिकरण नेमलेलं आहे त्याचं अध्यक्षपद युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडे दिलेलं होतं. हा छत्रपतींच्या गादीचा सन्मानच होता, सन्मानच होता. एवढंच काय, त्याच युवराजांना भारतीय जनता पक्षाने पक्षात न घेता राज्यसभेवर नियुक्त केलेलं होतं. हाही सन्मानच होता, छत्रपतीच्या गादीचा सन्मानच होता. उदयनराजेंना साताऱ्यात पराभूत झाल्यानंतर राज्यसभेवर घेण्यात आलं, हा छत्रपतींच्या गादीचा सन्मानच होता. भाजपनं कोल्हापूर आणि सातारा या दोन्ही गादीचा सन्मान राखलेला आहे.
या उलट छत्रपती असल्याचे पुरावे द्या, वंशज असल्याचे पुरावे द्या असा म्हणून अपमान संजय राऊतांनी केलाय. शिवगंडन बांधून घ्या म्हणून अपमान शिवसेनेनं केलाय. जेव्हा भाजपनं राजेंना राज्यसभेवर घेतलं तेव्हा आजकाल पेशवे छत्रपतींची नियुक्ती करू लागले असं विधान करून छत्रपतींच्या गादीचा अवमान शरद पवारांनी केलाय. उदयनराजेंच्या विरोधात निवडणूक लढवायला आपल्या मित्राला उतरवून त्यांच्या प्रचारात हिरहिरीने सहभाग घेणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसने छत्रपतींच्या गादीचा सन्मान केला आहे का? अहो, या प्रश्नाची उत्तरं घेता घेता नागेनाव येईल. संजय राऊतांना या गोष्टीची कल्पना आहे का? नसेल कदाचित, तर त्यांना आठवण करून द्यावी लागेल. उगाचच महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे म्हणून उगाचच ओढून ताणून छत्रपती शिवरायांच्या वर निवडणूक नेत त्यांचा सन्मान करण्याची भाषा बोलत एकीकडे सन्मान आणि एकीकडे अपमान असं करता येणार नाही, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. छत्रपतींच्या गादीचा सन्मान ठेवण्याचा ठेका राऊतांनी किंवा पवारांनी घेतलाय असं अजिबात समजू नये, एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.